राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून राज्यामध्ये लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वोच्च 4575 रुपयांचा भाव त्या ठिकाणी जाहीर झाला आहे. सोयाबीनची आवक घटलेली असून बाजारभावामध्ये आता तेजी येणार आहे. लातूरसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, बुलढाणा असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे जर असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहू कोणत्या बाजार समितीने सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा 1250 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय इथं 4080 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4495 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 1800 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3940 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय वाशिममध्ये 4500 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी आता वाढू लागले आहेत. यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 164 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4280 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4515 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 242 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4000 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा मित्र हो 600 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4150 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटतोय 4500 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजी त्या ठिकाणी आता दिसून आली आहे. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 654 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4570 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा फक्त 18 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी निलंगा लातूर. आवक झाले बघा 130 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय निलंगा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 243 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3605 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 1755 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय लातूरमध्ये 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय लातूर बाजार समितीमध्ये 4575 रुपये प्रति क्विंटल.